अरे यार, का आपल्याला उचलून आणलंय रे?
आज आंतरराष्ट्रीय योग दिवस आहे.
मग आपण काय करायचं?
आपण त्या शिकवतील तो योग करायचा.
चला, तयार आहात ना तुम्ही योग करण्यासाठी?
हो हो.
तुम्ही सांगा.
हो.
चला तर मग आपण पहिला आसन करतोय चक्की चलन आसन. त्यासाठी असं बसा, हात असे करा आणि गोल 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 गोल, मग उलट्या दिशेने गोल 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 फिरायचं.
हो, करतो. अरे ते चक्की चलानासन करण्यापेक्षा आपण घरी जाता आणू आणि पीठ दळू ना. हाय त्या कळकट्टा भैयाकडे जाऊन आपलं नुसतं पीठ दळायला द्यायचं, पैसे पण वाचतील, व्यायाम पण होईल.
हो ना.
हा.
ए चला चला, करा लवकर.
हो, करतो करतो करतो.
हा हा हा, करतो करतो.
चला चला, आता पुढचं आसन करूया. हं, सगळ्यांनी चला असं बसायचं. चला.
अरे काय करताय ते हा?
हो, हे कुठलं आसन आहे?
याला मलासन म्हणतात.
अहो, आधी प्रातःविधीच्या वेळेस खालती बसायचं भांड होतं, आता डोंगरावर बसायचं केलं आम्ही. तेव्हा आयतं मलासन तर होतच होतं ना, आता परत इथे करायची काय गरज आहे?
तेच ना, मी पण तेच म्हणत होतो. आता ते मलासन तर झालं, त्यानंतर ते पिचकारीसन धुवासन वगैरे काय आहे का? <laughs>
तुम्हाला ना काही सांगून उपयोगच नाहीये. पळा इकडून.
<laughs>